राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा पदाधिकारी असलेल्या नेत्याला शहर मार्केटमध्ये दुप्पट परतावा आणि 10% महिन्याला व्याज या देण्याच्या आमिषाने तब्बल 45,78,000 गंडा घातल्याप्रकरणी हा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर फसवणुकीची घटना दिनांक जून 2021 ते 1 डिसेंबर 2021 या कालावधीत शहरातील पंचशील नगर येथे घडली आहे. या प्रकरणी ताजुद्दीन गुलाब तांबोळी वय वर्ष 48 राहणार सावळज तालुका तासगाव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गंडा घालणाऱ्या मौलासाब हसनसाब कोलार राहणार मिरज याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव तालुक्यातील सावळजमध्ये राहणारे ताजुद्दीन तांबोळी हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. त्यांचा हॉटेल व्यवसाय आहे. संशयित मौलासाब कोलार यांनी तांबोळी यांचा विश्वास संपादन करून त्यांना कमी कालावधीत पैसे दामदुप्पट करून देण्याचे आमिष दाखवले. तसेच दर महिन्याला गुंतवणुकीच्या रकमेवर 10% परतावा देण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे त्यांनी 45,87,000 रुपये कोलार यांच्याकडे दिले आणि हा प्रकार जून ते डिसेंबर 2021 या कालावधीत SANGLI तील पंचशील नगर येथे घडला. पहिले 2 ते 3 महिने संशयित कोलार यांनी परतावा दिला, मात्र नंतर त्याने रक्कम देण्यास टाळाटाळ केली. तांबोळी यांनी गुंतवणुकीच्या रकमेबाबत वारंवार पाठपुरावा केल्यावर कोलारने उडवाउडवीची उत्तरे दिली. आपली फसवणूक झाल्याचं फिर्यादी तांबोळी याच्या लक्षात आलं. त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात संशयित कोलार यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.